सुकन्ये, वनात मैत्रिणींबरोबर जातेस, पण जरा जपून हं. आणि लवकर परत यायचं, सूर्यास्ताच्या आत. शिबिरापासून फार दूर जायचं नाही हं. आणि काय, झाडावर चढायचं नाही, सरोवरात उगाच डुंबत बसायचं नाही, वृक्षवेलीची शोभा पाहत कुठेही भटकायचं नाही, वारुळांना दुखवायचं नाही. आई, कितीतरी वेळा तू हे सांगतेस. अगं, आता मी काय लहान बाळ आहे का अगदी? हो ना. आता या आमच्या कळीचं फुलात रूपांतर झालंय आणि त्याचा सुगंध सभोवती दरवळू लागला आहे, नाही का गं? कल्पलते, उगाच चेष्टा करू नको हं. तुझं आपलं काहीतरीच. कुठलं बोलणं आणि कुठे नेतेस. मी तशा दृष्टीनं आईशी बोलले नाही. मग? अगं, आईला काळजी वाटते म्हणून ती बोलते. पण जाऊ दे. तू आई झाल्याशिवाय नाही कळायचं तुला. हां, पुरे आता. चला, उशीर होईल आपल्याला. सुकन्येने विषय बदलत मैत्रिणींना बाहेर काढलं आणि नम्रतेने आईला सांगितले, आई, तू काही काळजी करू नकोस. आम्ही लवकर येऊ. जाऊ आता आम्ही? आईची संमती घेऊन त्या वनात निघाल्या. वनाची शोभा त्यांचे लक्ष वेधून घेत होती. सुकन्या तर वनवेडी. वृक्षवेली भेटल्या की मैत्रिणींनाही विसरायची. देहभान हरपून ते सौंदर्य नजरेत बंदिस्त करायची. आताही तिचे अनिमिष डोळे ते सारं सौंदर्य नेत्रांच्या पाकळ्यात साठवीत होते. वाऱ्याच्या झुळकावर तिचे मन झोके घेत होते. दुरून येणाऱ्या रानफुलांच्या सुवासाने ते धुंद बनत होते. हिरवीगार वनश्री तिला मोह घालत होती आणि मन सुवासासारखं हलकं होत होतं. वाऱ्यावर तरंगत होतं. मनात येत होतं, खरंच कल्पलता मगाशी म्हणाली त्यात खोटं काय होतं? माझ्या मनाच्या कळीचं आता फुलात रूपांतर झालं नाही का? विवाहाचे, स्वयंवराचे विचार माझ्या मनाभोवती फेर धरून नाचत नाहीत का? आणि आणि विवाह झाला की या वसंताची शोभा पाहायला आपण इथंच आलं पाहिजे, अगदी दोघांनी. हिरव्यागार पानांनी नटलेले हे वृक्ष, त्यावर उमललेली रंगीबेरंगी फुलं. वृक्षांना वेलगून बसलेल्या आणि देठादेठात फुलून आलेल्या या नाजूक वेली जशा काही. आणि मग ती स्वप्नात हरवून जाऊ लागली. अलकनंदाने तिला हलवीत विचारले, अगं, तुझं लक्ष आहे कुठे? शिबिरातून निघाल्यापासून तू काही बोलतच नाहीस. सखे, हा सुरेख निसर्ग पाहताना माझं भानच हरपतं. डोळे भिरभिरत असतात आणि शब्दच मुके होतात बघ. हं, आता काव्य पुरे हं. चल आता आपण खेळूया. सख्याने तिला बळच खेळायला घेतलं. मग तीही खेळात रमली. सरोवरात जलक्रीडा झाली. कंदमुळं फळं यांच्यावर यथेच्छ ताव मारला. गप्पागोष्टी झाल्या. दिवस कसा जात होता हे समजलंच नव्हतं आणि ऊन कलली. पुन्हा त्यांनी खेळायला सुरुवात केली. पण आता मात्र सुकन्या गेली नाही. ती एकटीच राहिली. सख्या दूर गेल्या आणि ती झाडं, वेली, फुलं पुन्हा निहाळू लागली. किती अकृत्रिम सौंदर्य आहे. राजवाड्याच्या बागेतल्या आखीव रेखीव सौंदर्यापेक्षा किती वेगळं. वृक्षवेलीचं जाऊ दे, पण हे.
झाडाखालचं वारूळसुद्धा किती छान दिसतंय नाही? एखाद्या भव्य ऋषींच्या तपाला बसल्यासारखा वाटतो आहे. या कल्पनेवर ती मनाशीच खुदकन हसली. उत्सुकतेने वारुळाजवळ गेली. त्याच्याकडे बारकाईने पाहिले आणि हर्षभरित होऊन म्हणाली, अय्या, हे काय बाई चमकतं आहे? रत्न तर नव्हेत? वारुळात रत्न असतात का? का नागाचे डोळे-बिळे तर नाहीत ना? नाहीतर आपण काडीने रत्ने म्हणून त्याला हलवायचं आणि सळसळत नाग बाहेर यायचा फडा उभारून. या कल्पनेने ती शहारली. पण तिचं कुतूहल तिला गप्प बसू देईना. ती चमकणारी वस्तू तिला खुणावत होती. तिनं मनाचा हिय्या केला. समजूत घातली. प्रत्येक वारुळात नाग थोडाच असतो. ज्या अर्थी त्याला एवढी चमक आहे त्या अर्थी ती रत्नेच असावीत. सकाळ यायच्या आत ती काढून घ्यायला हवीत. कल्पनेने ती रत्ने पाहिली की मला अगदी भंडावून सोडेल. मग मीच तिची चेष्टा करेन. कळीचं फूल झालंय नाही का? मला त्यांची भेट जाऊ दे. आधी ती रत्ने तर काढून घेऊ. मनोराज्यात दंग असतानाच सुकन्येने जवळच पडलेली एक काडी घेतली. अगदी टोकदार. त्या काडीने ते रत्न पुढे ओढू लागली. ते पुढे सरकत नव्हते. तिने त्याच्या बाजूला काडी जोरात खुपसली. पण काय झालं कोण जाणे, त्या रत्नाचं चमकणंच थांबलं. ती हुरमुसली. मनाशीच म्हणाली, जाऊ दे गं बाई, निदान हे रत्न तरी हलक्या हातानं काढून घेतलं पाहिजे. तिने आणखी एक काडी घेतली. अगदी हळुवारपणे त्या दोन्ही काड्यात ते रत्न पकडण्याचा प्रयत्न करू लागली. दोन काड्यात ते घट्ट पकडून बाहेर ओढण्याचा प्रयत्न करू लागली. आणि आणि ते रत्नही चमकेनासं झालं. आता मात्र ती फारच निराश झाली. नाईलाजाने त्या काटक्या तिने जमिनीवर टाकल्या आणि तिच्या अंगावर सरसरून काटा आला. त्या काट्यांची टोके रक्ताने लाल झाली होती. धास्तावलेल्या मनाने तिने बारकाईने वारुळाकडे पाहिले. तिथे रक्ताची धार लागली होती. ती पाहताच ती सुकोमल सुकन्या भीतीने थरथरू लागली. वाऱ्याने केळीचं पान थरथरावं तशी. तिला काही सुचेना. भीतीने ती पांढरी फटक पडली. दरदरून घाम फुटला. घशाला कोरड पडली.